लाईव्हला. तर मी आता बनवते आहे पिठलं, बेसन पिठलं आणि भात. इकडे भात लावलेला आहे आणि हे फॉर्च्यूनचं मी बेसनचं पीठ घेतलं आहे. आणि तुम्हाला एकदम इन्स्टंट जेव्हा भूक लागते आणि घरी काही ॲव्हेलेबल नसतं दुसरं, तर त्यावेळेला तुम्ही पिठलं बनवू शकता. पिठलं एकदम सोपं आहे बनवायला. ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे कसं बनवायचं असतं पिठलं. आणि मी आज भात पण भात पण लावलेला आहे बघा इथे. इथे कुकरमध्ये भात जो आहे तो बनवत आहे. तर आपण आता बनवू पिठलं. प्रमाणातच घेणार मी बेसन. हाय, तर इथं मी आता घेते बेसन. तर आपण प्रमाणातच घेऊ म्हणजे छान होईल पिठलं. तर आता मी तीन चमचे इथे आता डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इकडे भात लावलेला आहे. तर आजचा मेनू आहे पिठलं आणि भात. हाय. सो मी आता कांदा थोडासा चिरून घेते. थोडासाच कांदा आपल्याला लागणार आहे. सकाळपासून सगळं झाडून पुसून घेतलेलं आहे घर अख्खं. त्याच्यानंतर माझी ऑर्डर आली आत्ता, ज्याच्यामध्ये मी बेसन मागवलं होतं, तर ते आलेलं आहे आणि आता मी पिठलं बनवते. मला सापडत नाहीये सुरी. हाय, नमस्कार ताई. Hi baby, hi.
सो कोणाकोणाला आवडतं पिठलं? महाराष्ट्रीयन पदार्थ बनवते आहे मी. मला असं वाटतं सगळ्यांना आवडत असेल पिठलं. ताई, एक सामाजिक प्रश्न विचारू का? I am unaware of सामाजिक थिंग्स. मी एक सिम्पल हाऊसवाईफ आहे, ब्युटिशियन आहे आणि मला घरगुती प्रश्न किंवा तुम्ही आता मी जे इंटेरियरचे वगैरे काम केलेलं आहे त्या संदर्भात काही विचारायचं असेल तर विचारू शकता, पण अदरवाईज मला दुसरं काही येत नाही. मला ब्युटी, हेल्थ आणि कुकिंग या संदर्भातले प्रश्न तुम्ही विचारू शकता. सो हे बघा, मी आता इथे डाळीचं पीठ घेतलं होतं ना, त्यात आता घालतीये थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद. मी काही सामाजिक प्रश्न वगैरे याच्यावरती फोकस नाही करत. सो माहिती असतं, म्हणजे न्यूज वगैरे बघते मी, पण एवढी पण नाही आहे मी त्याच्यात इन टू it. So आता मी ह्याच्यात तिखट घातलंय, हळद घातली आहे, किंवा माझ्या आत्ता जे मी रूम डेकोर केलंय ना थोडंफार, त्या संदर्भात तुम्ही प्रश्न विचारू शकता. माझं काम झालंय. आत्ता मी बाथरूम पण धुतली, सगळी चकाचक केली. माझ्याकडे माणसं नाही आहेत कामाला. सो ही आहे अशी स्वच्छ केली आता मी बाथरूम. कारण याच्यात ना किती मी घासलं तरी सिमेंटचं पूर्ण हे होतं, सिमेंट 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 होतच. अजूनही आहे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, इथे अजूनही सिमेंट आहेच आहे. म्हणजे मी किती करू आता ना, एकटी आहे मी. सो सकाळपासनं मी हे काम केलं, त्याच्यानंतर माझी फरशी पुसली आहे. रात्री जिम करून आले. ताई, हल्ली समाजामध्ये महिला अत्याचार खूप वाढले, लहान मुली पण सुरक्षित नाही. रोज न्यूज वाचून तर राग येतो, यावर आपली प्रतिक्रिया? समाजात अत्याचार वाढलेत पण असंच नाही आहे. म्हणजे माझं स्पष्ट मत आहे की आजकाल मुली पण तेवढ्याच बोल्ड आहेत आणि फेस करतात सगळ्या प्रॉब्लेम्सना, जसं मी करते. मी I am a single woman.
सिंगल आर्मी म्हणजे एक आर्मीसारखं काम करते मी माझ्या घरात. सिंगल आर्मी आहे मी. सिंगल हँडेडली मी सगळं हे माझ्या घरातल्या सगळं आत्ता तुम्ही बघितलं असेल की इंटेरियर किंवा वॉटेवर, म्हणजे सगळं काम साफसफाईपासून सगळं काम मी माझं मी सिंगल वुमन आर्मी आहे आणि सगळं एकटीच हँडल करते. सो आजकाल मुली पण हुशार आहेत आणि तेवढ्याच मुली फायदा पण घेतात जो त्यांना म्हणजे काय म्हणतो आपण की जो त्यांना अधिकार दिलेला आहे ॲज अ वुमन म्हणून त्याचाही फायदा घेतात मुलं. काही काही वेळेला मुलांची चुकी नसते, पण केवळ एक वुमन कार्ड हॅ वापरून मुली त्याचा हे करतात, इश्यू करतात, हे पण आहे. तर I am a woman, so मी काही फक्त वुमनना सपोर्ट नाही करत, कारण मला पण भाऊ आहेत, माझे वडील आहेत, माझा नवरा, या सगळ्यांना मी बघितलेलं आहे. तर मुली पण आजकाल खूप स्ट्रॉंग आहेत आणि मुली पण तितक्याच हे करतात, काय म्हणतात, म्हणजे जिथं पाहिजे तिथे फायदा करून घेतात पुरुषांचा. आणि असं पण आहे, म्हणजे मी काही फक्त वुमनना सपोर्ट करते असं नाही. तर मग I hope की तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. आणि मला मी कुणाच्याच एकाच्या बाजूनी नाही आहे, ना वुमन ना जेंट्स, म्हणजे हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी सिंगल हँडेडली माझं घर सांभाळते, अख्खं घर सांभाळते. आणि पण मी माझे वडील, माझे भाऊ आहेत, मला माझा नवरा, सगळ्यांकडे बघते. आणि क- असं काही नाही आहे मुल मुलीं मुलींवरच अत्याचार होतो वगैरे असं काही नाही आहे. तर मला तुम्हीच सांगा की यावर तुमचं काय मत आहे. कुठून आहे तुम्ही? मी पुण्याहून आहे. तुमचे पती काय काय काम करतात? तो इन्शुरन्स एजंट आहे, सी ए आहे तो, चार्टर्ड अकाउंटंट आहे तो. त्यामुळे he is very professional person. ताई, अशांना शिक्षेची भीती नाही असं नाही का वाटत? जे अशिक्षित आणि अशिक्षित आहेत जी हे त्या लोकांबद्दल नाही बोलत आहे मी, लिटरेट पीपलबद्दल बोलते. Ill I am not talking about illiterate people, पण नॉर्मल लिटरेट लोक आजकाल अशी वागत नाहीत.
जी व्यवस्थित शिकलेली लोकं आहेत, हुशार लोकं आहेत, ती अशी वागत नाही. त्यामुळे काही फक्त बायकांवर अत्याचार होतो असं नाही, असं माझं मत आहे. आणि माझ्या घरात माझा नवरा खूप शिकलेला आहे, सी ए आहे तो, त्यामुळे मला नाही वाटत की मुलींवरच अत्याचार होतो. ताई, परवा नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून मारले, खूप राग आला वाचून. ओके. हे मी एवढं मी सांगते ना, थोडंसं मी माझी बॅकग्राऊंड थोडी वेगळी आहे. सो असे बॅकग्राऊंड असेल तर त्याच्याबद्दल मी अनअवेअर आहे, त्यामुळे या प्रश्नांवरती मी जास्त चांगलं उत्तर देऊ शकेन असं मला वाटत नाही. पुणे कुठून? मी एकदम म्हणजे काय म्हणायचं सेंटर ऑफ हार्ट राहते आणि राहिलेली पण आहे सेंटर ऑफ हार्ट, म्हणजे भांडारकर रोडला वगैरे असं राहिलेली आहे. त्यामुळे मला I am literally unaware of अशा लोकांबद्दल की हे लोक कसे वागतात. पण हे चुकीचं आहे. नऊ वर्षाच्या मुलीवर जर अत्याचार करून मारलं गेलं हे तर हे चुकीचं आहे आणि त्याला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. कोण आहेत हे? केदार महा. मी तुम्हाला सांगू का, मी भांडारकर रोडला राहिलेली आहे. सो भांडारकर रोड हा पुण्यातला एकदम सोफेस्टिकेटेड लोकांचा एरिया मानला जातो आणि तिथे ना खरंच वेगळं वातावरण आहे. म्हणजे एकदम त्या काळचे, म्हणजे फार पूर्वीपासनं तिथे खूप सगळ्यात पुण्यातले सगळ्यात श्रीमंत लोक म्हणा किंवा सगळ्यात एज्युकेटेड लोक तिथे राहतात. सो मी त्या एरियात राहिलेली आहे. सो मला खरंच ह्या गोष्टी माहिती नाही, त्यामुळे त्याबद्दल मी जास्त चांगली उत्तरं नाही देऊ शकत. काही पण कठोर शिक्षा झाली, हां, हे नक्कीच आहे, नक्कीच आहे. बरं, आता आपण पिठलं करूया. त्याच्यासाठी आपण हे बघा, इथे मी असं तिखट मीठ घालून घेतलेलं आहे आणि हळद. पुण्यातला तुम्हाला जर भांडारकर रोड हा एरिया माहिती असेल किंवा प्रभात रोड हा एरिया माहिती असेल तर तो खूपच जास्त वेल एज्युकेटेड आणि हुशार लोक, म्हणजे जसं मुंबईमध्ये लोखंडवाला वगैरे म्हणतात ना, मुंबईमध्ये तुम्हाला लोखंडवाला एरिया माहिती असेल तर तसंच. Okay, you are civil engineer. So तसाच हा भांडारकर रोड एरिया आहे पुण्यामधला. पहिल्यापासून तिथे खूप सोफेस्टिकेटेड आणि हुशार श्रीमंत लोक राहतात.
क्लास वेगळा आहे, त्या लोकांचा क्लास वेगळा आहे आणि तुम्ही जो प्रश्न विचारताय तशा लोकांची मी जास्त संगतीतच आलेली नाहीये. बरं, मी आता कांदा घालते, तेल घातलेलं आहे, थोडंसं जिरं, थोडीशी हळद, हे सगळं घातलेलं आहे. काय लिहिलंय? माझ्या मते ताई अशा ना, मी लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये राहतो. ओ छान आहे, चांगली गोष्ट आहे. तर आता पिठलं कसं तुम्ही बनवता का पिठलं घरी? केदार दा दा डॅड सब्जेक्ट तुमचा वेगळा आहे. हां, येस येस, तेच तेच सांगितलं मी की तुमचा सब्जेक्ट, माझा सब्जेक्ट वेगळा आहे. नो, आपला भात रेडी झालेला आहे आणि गॅस बंद करून घेते मी. आणि हे बघा इथं आता पिठल्यात आपल्याला गुठळी नाही होऊ द्यायची, हे ना असं सारखं ढवळायचं, कंटिन्युअस ढवळायचं. खरं तर भर चौकात चपकाने मारून जखमेवर मीठ टाकले पाहिजे. येस, हे तुमचे जे विचार आहेत केदार महाशेठ, हे थोडेसे काय म्हणायचं शिवरायांच्या काळातले विचार दिसत आहेत तुमचे हे. शिवाजी महाराजांच्या काळात असं महाराज विचार करायचे की जे लोक चुकी करतात त्यांना चापकाने फोडून काढून त्यांच्यावरती अशी काय म्हणताय तुम्ही तसं जखमेवर मीठ टाकलं पाहिजे वगैरे, असं शिवाजी महाराजांच्या काळात अशा शिक्षा असायच्या. माहिती असेल तुम्हाला, महाराजांच्या काळात अशाच शिक्षा शिक्षा असायच्या. आता असं कोणी एवढं राहिलं नाही हो, सगळं सॉफ्ट झालं. तशा जर शिक्षा आता केल्या ना तरच खरं म्हणजे सगळं बदलेल. पण हे सगळे विचार आहेत ते खूप तुम्ही आत्ता सध्याचा मी सावरकर, विंदा सावरकर पिक्चर बघितलाय का सध्याचा? तो बघा, त्याच्यात असंच दाखवलंय की सावरकरांचे विचार इतके हे असतात थोडेसे, म्हणजे ते दोन विरोधी पक्ष दाखवलेत. एक गांधीवादी असतात आणि काही सावरकर वादी असतात. गांधीवादी जे असतात ते अहिंसा अहिंसेला प्रेफरन्स देणारे असतात आणि जे सावरकर असतात ते कायम हत्यार जवळ ठेवणं किंवा म्हणजे जशास तसं वागणं, शिवाजी महाराजांना ते फॉलो करत असतात सावरकर आणि त्यामुळे ते त्यांना कशी शिक्षा होते, मग ते अंदमान ला कसे हे जातात, म्हणजे त्यांना कशी शिक्षा दिली, काळ्या पाण्याची शिक्षा झाली होते, ते सगळं तुम्ही तो पिक्चर बघितलात की कळेल की दोन प्रकारचे लोक असतात, एक गांधीवादी असतात आणि काही सावरकरांचे जे हे असतात ते थोडक्यात तुम्ही बोलताय त्या पद्धतीने असतात. असं त्या पिक्चरमध्ये पण दाखवलंय. ब मस्त पिक्चर आहे, बघितलाय मी आज आज रात्रीच, म्हणजे काल रात्रीच बघितलाय मी हा पिक्चर, विंदा सावरकर, काळ्या पाण्याची कशी शिक्षा झाली होती ते सगळं दाखवलंय त्यात. बघा तुम्ही तो पिक्चर, नक्कीच छान आहे. ज्यांना असे समाजवादी मूवीज आवडतात त्यांना नक्कीच त्यांना नक्कीच आवडतील असे विचार. बरं, आपलं पिठलं झालेलं आहे मस्त गरमागरम पिठलं. अरे केदार दादा, तुमचा सब्जेक्ट वेगळा आहे. नाही, असं नाही आहे, मी उत्तरं देऊ शकते, नाही असं नाही. मी I am a history student. चांगली हिस्ट्रीचा अभ्यास आहे माझा व्यवस्थित. जरी मी अशी तुम्हाला मॉडर्न दिसत असले तरी माझा दासबोध चार वेळा वाचून झालाय. दासबोध माहिती का? समर्थ मा रामदासांची, समर्थ रामदास महाराज यांनी लिहिलेली एक पोथी आहे दासबोध. तो माझा चार वेळा वाचून झालेला आहे आणि पूर्ण वाचलाय मी. त्याचबरोबर गुरुचरित्र वाचलंय, त्याचबरोबर किती ते रामायण, महाभारत, गीता माझी पूर्ण पाठ होती. जेव्हा मी लहान होते ना, माझी पूर्ण गीता संस्कृतमधली पाठ होती. सो मला माहिती आहे या सर्व गोष्टींबद्दल.
आत्ता मी आनंदनगरला राहते आणि मी आत्ताच न लेटेस्टमध्ये रिनोव्हेशन केलं माझ्या रूमचं. ते पण बघा तुम्ही. आता थोडंफारच केलं आहे, जेवढं माझ्याकडे अवेलेबल पैसे होते तेवढ्यात केलेलं आहे. तर हे असं आता आम्ही बाथरूम तुम्हाला दाखवलंच. आणि हे असं माझं छोटंसं किचन. इथे आता मी सध्या हे टेबल ठेवून जेवायला बसते. हा आहे माझा बेड. इकडे माझं पार्लरचं जे लोक येतात त्यांच्यासाठी क्लायंट्सना म्हणजे मी इथे फेशियल वगैरे करते, इथे मेकअप, हेअरकट वगैरे करून देते. इकडे आहे माझं देवघर आणि हा आहे माझा टी व्ही आणि ही आहे छोटीशी भातुकली. <laughs> भातुकली म्हणजे छोटी छोटीशी किचन आहे म्हणून मी भातुकली म्हणते. सर कुठे राहता मग? आहेत माझ्याच बरोबर. चला, कसं वाटलं पिठलं ते मला सांगा. मस्त गरमागरम भात आणि पिठलं असं जेवणार आहोत आम्ही आता. माझी मुलगी पण आहे घरात. आम्ही आता जेवणार आहोत. रात्री मी थालीपीठ केलं होतं, त्यामुळे तुम्ही थालीपीठ बघितलं असेल. छोटासा शॉर्ट व्हिडिओ केलेला होता ज्याच्यामध्ये थालीपीठ दाखवलं आणि त्या थालीपीठाची भाजणीसुद्धा मी घरी बनवलेली आहे. तुम्हाला परत बघायची असेल तर माझी प्लेलिस्ट बघू शकता तुम्ही, चेक करा, तुम्हाला नक्कीच मिळेल मी भाजणी कशी बनवली घरगुती. आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तरी ऑर्डर देऊ शकता, खूप छान भाजणी बनवते मी. चला तर मग आता मी पिठलं खाणार आहे, भात बनवलेला आहे तो खाणार आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.